सर्वांचं स्वागत करतो. सर्व पत्रकार, संपादक, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया बंधू भगिनींनो, आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम बीड ते अहिल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी पूर्ण जे बजेट लागणार होता बीड अहिल्यानगर परळीच्या रेल्वेसाठी, ते पूर्ण मंजूर केलं एकाच वेळेस. त्यांचा आभार या समितीतर्फे आपण करत आहोत. तसेच रेल्वे मंत्री जे आहेत आपले भारताचे श्री अश्विनी कुमारजी यांनी पण आपल्याला स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी आपल्या रेल्वेला मान्यता मिळाल्यानंतर पत्र जे द्यायचं होतं की अर्ध खर्च आम्ही करायला तयार आहोत, ते पत्र माननीय विलासराव देशमुख यांनी ताबडतोब दिलं आणि आपल्याला तिथून पुढे आपल्याला कामाला गती मिळाली. तसेच आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याच्या नेत्या माननीय मंत्री पंकजाताई मुंडे या सर्वांचे आपल्या या रेल्वेसाठी बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य झाले आहे, त्या सर्वांचे आभार मानतो. तसेच आपल्या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, खासदार रजनीताई पाटील, खासदार माजी खासदार प्रीतम मुंडे या सगळ्यांनी, या खासदारांनी आपल्या जिल्ह्याच्या या रेल्वेसाठी प्रयत्न केले आहेत. त्यानंतर आजचे विद्यमान आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी मंत्री तथा आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस, माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर, माजी मंत्री धनंजयजी मुंडे, लोकनेत्या स्वर्गीय माजी खासदार केशर काकू क्षीरसागर, तसेच माजी मंत्री आणि उपमुख्यमंत्री जे आपले होते गोपीनाथराव मुंडे, या सर्व नेते मंडळी तसेच आपल्या जिल्ह्याच्या नेत्या विमलताई मुंदडा यांनी पण आपल्या याच्यामध्ये खूप सहकार्य केलं आहे. तसेच सध्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, माजी जिल्हाधिकारी दीपाताई मुधोळ, तसेच अविनाश पाठक, नंदकुमार जंत्रे हे जितके जिल्हाधिकारी होऊन गेले आपल्या रेल्वेच्या आंदोलनाच्या पिरियडमध्ये, त्या सर्वांनी जसं जसं होईल तसं तसं आपल्या या रेल्वे आंदोलनाला मदत केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्ही लोकांनी केलं आहे, मीडियाने. मीडियाने जर याला प्रसिद्धी दिली नसती तर या कामाला गती मिळाली नसती. ते मीडियाचे खूप खूप आभार आहेत आपल्या याच्यामध्ये. सगळे पत्रकार, संपादक, मीडियावाले या सगळ्यांचे आभार आहेत. 17/9/25 ला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मुक्ती संग्रामसाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान केलं, त्याच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे मुक्त करण्यासाठी जे काही आंदोलनं केली, जेल भोगले, त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो. याच दिवशी आपली बीड अहिल्यानगर रेल्वे सुरू होत आहे. हा बीडच्या नागरिकाच्या जीवनात स्वर्ण आहे, कारण इतक्या दिवस 35-40 वर्षापासून याच्यासाठी लढा चालू आहे आणि तो लढा आज 17 तारखेला आपल्याला पूर्णत्वास नेत आहोत आपण सगळे मिळून. तसेच पुढे आपल्याला बीड परळी, त्यानंतर धाराशिव, बीड, औरंगाबाद, बीड परळी ह्या त्या आपल्याला रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की डिसेंबर 25 पर्यंत आपण चालू करू, पण सध्या काही असं वाटत नाहीये 25 डिसेंबर पर्यंत चालू होईल. पण तरीही आपण सगळ्यांनी प्रयत्न केला, परत वापस जोम लावला तर काही ना काही फरक पडेल. डिसेंबरच्या ऐवजी मार्चपर्यंत तरी ती चालू होऊन जाईल असं वाटतं. तसेच इलेक्ट्रिफिकेशनचे कामं जी आहेत ती बीडपर्यंत आता होत आली आहेत, काही थोडं बहुत राहिलं असेल आणि इथून पुढं खंब्या वगैरे रोवलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. तर इलेक्ट्रिफिकेशनचं काम जर झालं तर आज जी आपल्याला रेल्वे डिझेलची चालवावी लागणार आहे ती लवकरात लवकर इलेक्ट्रिकवर चालेल, त्यासाठी ते प्रयत्न आपल्याला करावे लागतील.
आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हा सर्वांची आणि कमिटीची, परत जे जिल्ह्यातल्या सगळ्या जेवढ्या काही संघटना आहेत तेवढ्यांची आपण मदत घेऊ आणि पुढचं काम धाराशिव, बीड, औरंगाबाद याच्यासाठी फोर्स करू मुख्यमंत्र्यांना, यांना त्यांना. तसे आपण निवेदन पण तयार केलेलं आहे. 17 तारखेला मुख्यमंत्री येत आहेत, त्यांच्यावर त्यांना हे निवेदन आपण देणार आहोत. आणि आता ही जी सध्या रेल्वे चालू होत आहे ती पॅसेंजर ट्रेन आहे, तिला तिकीट कमी आहे, परंतु बीड ते अहिल्यानगरपर्यंत जाण्यासाठी 5 तास लागणार आहे. इतका वेळ लोकांकडे नसतो. तर त्या दृष्टीने आपण त्यांना ही रेल्वे जलद गतीने चालू करावी आणि तशीच ती मुंबईपर्यंत चालू करावी अशी आपली मागणी आहे. कारण मुंबई चालू केली तर बीडच्या लोकांचं जे आहे, व्यापारी आहेत, कारखानदार आहेत, यांना सुविधाजनक होते. त्यामुळे आपण ही मागणी बीडपासून निदान आता मुंबईपर्यंत चालू करावे अशी मागणी आपण करणार आहोत. याच्यामध्ये पण आपण मागणी केली आहे. आणि जास्त फास्ट रेल्वे होईल आणि परळी जर झालं तर मग बऱ्याच रेल्वे आपल्या बीडहून जात्या. सध्या याचं काम पण राहिलेलं आहे, सिग्नलचं ते चालू आहे, फास्ट काम चालू आहे ते पण. कारण सिग्नल झाल्याशिवाय रेल्वेला, म्हणजे सिग्नल नाही मिळाला तर रेल्वे चालू शकत नाही. त्या दृष्टीने तेही काम होत जाईल, पण आपल्याला फोर्स करावाच लागेल सगळ्यांना. अशा ह्या आपल्या मागण्या आहेत, त्या आपण मागण्याचं निवेदन तुम्हाला आपण देत आहोत. त्या दृष्टीने अजून काही आपण आम्हाला सांगावं आपण त्या दृष्टीने.
उपस्थित पत्रकार बंधूंनो आणि या समितीचे सर्व सदस्यगण, आमच्या या समितीचे कन्व्हिनियर यांनी हा आपला विचार विषय हे मांडलेले आहेत. याच्यापेक्षा थोडंसं वेगळं असं सांगावं असं वाटतं या प्रसंगी की रेल्वे बीडला येण्याकरता निजामकालीन प्रयत्न झालेले आहेत आणि ते पूर्णत्वात नाही गेले, परंतु जागोजागी खडीचे फार मोठे मोठे ढीग तेलगाव, वडवणी या भागामध्ये ते याच कामी आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर याची सुरुवात सर्वप्रथम स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर यांनी दिल्ली येथे प्रयत्नाला सुरुवात केली आणि सर्वप्रथम जाफर शरीफ साहेब त्यावेळेस रेल्वे मंत्री होते, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी विनंती केली. त्यांच्या अति आग्रहामुळं त्या काळी आपल्याकडे खेरकर सर आले तिथं, खेरकर सर त्या दिवशी तिथंच होते आणि काकू त्यांना बरोबर घेऊन गेल्या होत्या आणि काकूंच्या अति आग्रहामुळं त्यांनी सिग्नेचर केली की हे मंजूर, मेरे भाई तुमको मंजूर करना ही पडेगा, अशा प्रकारचा शब्दाचा प्रयोग केल्यानंतर त्यांनी होकार मिळाला आणि अगदी थोडंसं बजेट त्याच्या याच्यानंतर मात्र समाजातले जन आंदोलन इतक्या मोठ्या प्रमाणात आलं, त्याच्याकरता सगळे आमदार, माजी आमदार, खासदार आणि आम्ही लोक जे समोर बसलेले आहोत, जे जास्तीत जास्त आम्ही व्यापारी आहोत आणि एखादं बंद आंदोलन जर साध्य करायचं असेल तर व्यापारपेठा बंद केल्यानंतर सगळं कडकडीत बंद दिसतं. आणि मीही व्यापारीचा अध्यक्ष अनेक वर्ष असल्यानं समोर बसलेली, नंतर याच्यामध्ये स्वर्गीय नामदेवरावजी क्षीरसागर यांनी मदनलालजी नंतर हिरींनी भाग घेतला आणि आम्हा दोघांमुळं आज ही समिती या ठिकाणी काम करते. त्याच्यानंतर जे आहे ते स्वातंत्र्य सैनिक मध्ये मदनलालजी सारडा हे अतिशय जिद्दीनं, अतिशय प्रयत्नानं त्यांनी हे काम सुरू केलं, परंतु सरकार त्यात काही विशेष लक्ष देत नव्हतं. त्यांनी हायकोर्टामध्ये रिट केलं आणि हायकोर्टामध्ये रिट केल्यानंतर त्याची दखल घ्यावी लागली हायकोर्टाला आणि सरकारला त्यांनी विनंती केली की हे तुम्ही आम्हाला दिलेलं आहे आणि हे मान्य केलेलं आहे आणि तुम्हाला हे करावं लागेल. म्हणजे बेसमेंट तो होता अगोदरचा काकूनी केलेला, नंतरच्या दोन मंत्र्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे आणि अशा प्रकारे हे कामाला सुरुवात झाली. जेव्हा जेव्हा मोठे आंदोलन झाले याच्याकरता त्यातलं पहिलं आंदोलन खासदार जयसिंग गायकवाड यांनी याच ठिकाणी स्टेडियमवर फार मोठ्या प्रमाणात केले. त्याला आपले जितके मराठवाड्याचे दिग्गज नेते होते त्या सगळ्यांनी उपस्थिती लावली आणि आम्ही हा प्रश्न सोडवू अशा प्रकारचं त्याला आश्वासन देण्यात आलं, परंतु अशाने काही होत नाही, झालं नाही. त्याच्यानंतर तेलगाव या ठिकाणी आमचे सोळंके साहेबांनी एक फार मोठं परत स्वातंत्र्य सैनिक आपलं रेल्वेच्या आंदोलन करता एक फार मोठं त्या ठिकाणी मेळावा घेतला. अशा प्रकारे हे मेळावे चालू असतानाच एकदा गोपीनाथराव मुंडे साहेब असताना, जयदत्तांना असताना या ठिकाणी बीडच्या व्यापाऱ्यांनी, सकल बीडच्या समाजाने, सर्व विद्यार्थी समितीने, अनेक त्या काळाचे आणि त्याच्यामधले काही आता नाही सुद्धा नाहीत आहेत, त्या सर्वांनी इतकं सक्सेसफुल आंदोलन केलं की त्याच्यामुळे सरकारला विचार करावा लागला की आता बीड पेटलेलं आहे, बीडची व्यापारपेठ बंद आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते सरकारने याच्यामध्ये विशेष पुढाकार घेतला.
त्याच्यानंतर ही जी कमिटीमधले याच्यातले बरेचसे लोक, आम्ही सर्वप्रथम औरंगाबादला गेलो भेटायला, कुणाला, रेल्वे मंत्र्यांना. त्याच्यानंतर आम्ही किनवटला गेलो. किनवटला याच्यापैकी बरेचसे लोक असतानाही जयदत्त अण्णा दिल्लीहून डायरेक्ट औरंगाबाद आणि औरंगाबादहून ते किनवटला आले. त्या आमच्याबरोबर नेत्यापैकी एक सुशीलाताई मोराळे होत्या आणि बाकीचे सगळे आमचे. आणि लालू प्रसादना जेव्हा आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस नेमकं तिथल्या किनवटच्या रेल्वेचं उद्घाटन झालेलं होतं, हिरवा झेंडा दाखवत होते आणि आम्हाला म्हणले की आपका ही इसी प्रकार से रेल्वे दौडेगी. त्याच्यानंतर आम्ही पाठपुरावा करत राहिलो. याच्यामध्ये शरदचंद्र पवार साहेब होते आणि आमचे धस साहेब होते आणि आम्ही सगळी मंडळी म्हणजे जाधव साहेब त्यावेळेस होते, बंशीधरजी जाधव, ते हिरलालजी सारडा, नामदेवरावजी क्षीरसागर आणि अनेक नेते मंडळीपैकी, युवा नेते मंडळीपैकी परळीचे काही मंडळी, असे सगळे मिळून आम्ही दिल्ली या ठिकाणी गेलो आणि लालू प्रसादच्या रेल्वे ऑफिसमध्ये त्यांनी 200 कोटीची घोषणा केली. म्हणजे 200 कोटीची ही घोषणा, त्याच्या पूर्वीचा थोडासा इतिहास सांगताना मी विसरलो की तत्कालीन मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी आपलं विलासरावजी देशमुख यांनी व गोपीनाथराव मुंडे साहेबांनी महाराष्ट्राचा जर शेअर दिला तर ही रेल्वे लवकर होईल आणि 50% शेअर विलासरावजींनी कबूल केलं, तसं लेखी पत्र सेंट्रलला दिलं आणि 200 आणि 200 40 कोटी रुपये आमच्या खात्यावर जमा झाले आणि कामाला गती मिळायला लागली. 400 कोटी, 400 कोटी आले आणि 400 कोटीमुळे कामाला गती मिळायला लागली. त्याच्यानंतर आमचे मदनलालजी स्वर्गीय शांत झाल्यामुळं त्याच्यानंतर बंशीधरजी जाधवही गेले, परंतु ही धुरा आमचे स्वर्गीय नामदेवरावजी क्षीरसागरनं मोठ्या शिताफीनं घेतली आणि आम्ही देखील म्हणजे खांद्याला खांदा लावून व्यापारी अध्यक्ष असल्या कारणाने जितके आम्हाला समाजातील आमचे लोक काम करणारे आणि जनरली अशा आंदोलनाला व्यापार पेठ बंद करणं हे सगळ्यात मोठं शस्त्र असतं की सरकार त्याच्याने जागरूक होतं. आणि त्यामुळं एक एक जे इथं समोर बसलेले आहेत, रावसाहेब असतील, शांतीलाल पटेल असतील, हे सगळे व्यापारी अध्यक्ष होते आणि आम्ही त्यांना जोडत गेलो. आणि समाजातले जसे आमचे बसवे साहेब आहेत आणखी काही जे त्यांचे पाल्य आहेत, जसं जवाहर सेठ त्यांचे पाल्य आहेत मदनलालचे, त्याचप्रमाणे आमचा सुनील पण आहे आणि बुद्धदेव पण आहे. यामुळे या सर्वांना आम्ही बरोबर घेऊन आज हा रेटा या स्थितीला आलेला आहे. हे करत असताना आम्ही नगरला ऑफिस होतं, नगरला अनेक वेळेस गेलो, सोलापूरला ऑफिस होतं, सोलापूरला अनेक वेळेस गेलो. आणि सोलापूरला त्यावेळेस आम्ही धारूरचे काही मंडळी, धाराशिवचे काही मंडळी घेऊन आम्ही सोलापूर, जळगाव आणि बऱ्हाणपूर या रेल्वेची मागणी केली आणि त्याला त्यावेळेस सॅटेलाइट सर्वे म्हणतात. सॅटेलाइट सर्वे करून हा मार्ग मान्य करण्यात आला. परंतु शासकीय काही उदासी आणि काही आपलीही कमी, राजकीय उदासी असेल किंवा काही आपलं पाठपुरावा कमी पडला असेल आणि त्या मार्गाला गती मिळाली नाही, ती आजपर्यंत नाही. परंतु ज्याच्या मार्गाकरता आम्ही सगळ्यात जास्त आमचे सगळ्याचे सगळे आम्ही टीम घेऊन नगर, सोलापूरवाडी किंवा जिथं जिथं काम चालू आहे ते पाहण्याकरता, सूचना देण्याकरता अनेक चकरा मारल्या. वास्तविक पाहता हे आंदोलन काही आमच्या इतक्या मेंबरना होतच नसतं. समाजात जे फार मोठे मोठे माजी आमदार, माजी खासदार, रजनीताई असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये फार मोठा पाठपुरावा केलेला आहे. एखाद्याचं नाव घेणं का शक्य नाही तर कोणाचं नाव विसरू शकतं, तर त्याच्यामुळं जितके काही याच्यामध्ये आमच्याबरोबर सम्मिलित होते ते सर्व माजी आमदार, माजी खासदार, माजी मंत्री, स्वतः मी जे तेलगावचंच उदाहरण द्यायला लागलोय त्याला आमचे सोळंके साहेब त्याच्यामध्ये ते सगळं त्यांनीच अरेंज केलं होतं. त्याच्यामुळं हे जे दिसणारं आपल्याला स्वरूप आहे, येणाऱ्या 17 तारखेला ही जी आपली गाडी येणार आहे त्याच्या आधी अनेक ट्रायल झाले, त्या ट्रायलमध्ये आम्ही बसून आलो, हिगणवाडीला आम्ही जाऊन आलो, अमळनेरला झालो, आष्टीच्या उद्घाटनाला आम्हाला सन्मान बोलावलं गेलं, त्या ठिकाणी आम्ही गेलो. आणि अशा प्रकारे ज्या सुवर्ण दिवसाचं वाट पाहत होतो ती जरी आनंदाची बाब असली तरी आमच्यातले अनेक स्वातंत्र्य सैनिक, या कमिटीचं स्वातंत्र्य सैनिक नाव जरी आम्ही पुढे कंटिन्यू ठेवलंय तर आमच्यापैकी एकही स्वातंत्र्य सैनिक नाहीये, ते आमचे सगळे दिवंगत झालेले आहेत. ती पण ज्यांचं स्वप्न होतं असं वाटायचं जेव्हा मदनलालजींना नाही पाहायला मिळालं, आमच्या बंशीधरराव जाधवांना तरी मिळेल, असे अनेक स्वातंत्र्य सैनिक शेवटी निघून गेलेले आहेत. पण याच्याकरता अतिशय श्रम नंतर घेतलेले नामदेवरावजी क्षीरसागर सुद्धा आज आमच्यात नाही. निश्चित रूपाने आम्हाला अतिशय खंत वाटत आहे. या सगळ्या कार्यामध्ये आमचे रामचंद्र जोशी प्रत्येक वेळेस आमच्या बरोबर असायचे. त्याचबरोबर अगदी तो आपले स्वातंत्र्य सैनिक आहे वाकुडे, ते तर एखाद्या तरुण मुलासारखे पळत राहायचे, काम करत राहायचे. नामदेवरावला जे काम त्यांच्या प्रकृतीने जमायचं नाही, मुंबईला जायचं असेल, कोणतंही काम असेल तर वाकुडे अतिशय काम करायचे. त्यांची आज आठवण करणं अत्यंत गरजेचे आहे. आता राहिला मुद्दा की आता जी रेल्वे येत आहे ती रेल्वे 5 तासानं नगरला जाणार, अर्ध्या तासानं तिथून परत निघणार. जे लोक घाई गर्दीचे असते त्यांना ते शक्य होणार नाही. परंतु जो 40 रुपये जाऊन नगर आपले पाहुणे रावळे नातेवाईक इतर कोणते काम करू शकेल त्या साधारण समाजाकरता ही अतिशय उपयोगी राहील. त्याच्यानंतर ही ट्रायल रेल्वे आहे. जेव्हा आपली मागणी जी आहे आजच्या या समितीची तुमच्या समोर, ती आता सध्या बीड मुंबई रेल्वे व्हावी, जी फास्ट ट्रॅकला चालावी, जास्तीत जास्त जावी, त्याला सगळ्या प्रकारचे डबे लागावे, ज्याच्यामुळं 100 किलोमीटरच्या परिसरातील लोक इथून बुकिंग करता येईल आणि 720 एकामध्ये 72 बसतात लोक, असे याप्रमाणे ही 10-15 डब्याची रेल्वेमध्ये 1000 लोक आरामानं जातील आणि रेल्वे रिकामी चालली, रेल्वे बंद करावी लागेल असं काही ऐकायला नाही. नसता बीड आष्टी रेल्वे जेव्हा सुरू झाली, 15 लोक, 20 लोक, 18 लोक, त्या रेल्वेवाल्यांना परेशान झाली घ्यायचं तर डिझेलही निघू शकत नाही. मग सरकार असंही आता डिझेल वापरायला तयार नाही. सरकारनं पूर्ण देशामध्ये तारेचं जाळं टाकलेलं आहे सगळीकडे इलेक्ट्रिफिकेशन, आणि त्याच्यावरच अगदी स्वस्तात ही रेल्वे चालते. त्याच्यामुळे आपल्याकडे हा डेमो रेल्वे यायला लागली ती डिझेलनं, परंतु याच्यानंतर जे येणार आहे ती रेल्वे तार पूर्ण कंप्लीट व्हायच्या मार्गावर आहे. ती झाल्याबरोबर ती काही दिवसांनी चालू होईल आणि मग त्याची गती सुद्धा वाढेल. गती नाही वाढली तरी आपण सगळेजण मिळून, हा कुणाचा वैयक्तिक आम्ही जरी समोर दिसत असलो तरी समाजाच्या रेट्यानं उद्या ही रेल्वे बीड मुंबई व्हावी आणि ती फास्ट ट्रॅकनं जावी, ज्याच्यामुळे त्यांनाही पॅसेंजर मिळतील आणि आम्हालाही इथून ती निघाल्यानंतर सकाळी 6ला मुंबईला जाता येईल, रात्रभर झोप होईल आणि रेल्वे चांगल्या पद्धतीने चालेल. मुद्दा आता की या रेल्वेचं नावच आहे परळी नगर, परळी अहिल्यानगर, परंतु आज परळीपर्यंतचं काम संत गतीने आहे. पुढचा परळी जवळचा ट्रॅक तर फारच संत गतीने आहे, अनेक अडचणी आहेत. जशा मागलच्या अडचणी सोडवल्या तसं आज तिथं करोडो रुपये लागणार आहेत, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त होत आहेत, परंतु सरकार याच्यामध्ये लक्ष घालून ते काम पूर्णत्वात करण्याकरता ही कमिटी वारंवार सगळ्यांच्या समोर जाईल. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आवश्यक आहे आमच्या बैठकामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की रेल्वे मंत्र्याला सुद्धा आम्हाला भेटायला जायचं आहे आणि ज्याप्रमाणे पूर्वी आम्हाला यश येत गेलं त्यामुळे आमचं असं मत आहे की निश्चित रूपानं आज थोड्या दिवसातच हे परळी मार्ग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपण पूर्ण देशाला जोडले जातो. आज परळी अमरावती रेल्वे आहे, परळी पंढरपूर रेल्वे आहे, कोल्हापूर रेल्वे आहे, सगळ्या भागामध्ये त्याला जाण्याकरता एकदा कुठल्याही रेल्वे ट्रॅकवर ते जर स्टेशन आलं तर त्याला जोडायला काहीच वेळ लागत नाही. परंतु जास्त खरी गोष्ट ही आहे की जर आपण जालना किंवा औरंगाबाद म्हणजे ज्या आपण ज्यांचा आम्ही सर्वे करून गेला, जिथं जाऊन आम्ही भेटलो, सोलापूर बऱ्हाणपूर किंवा सोलापूर जळगाव हे जर झालं तर दिल्लीला जायचं अंतर 300 किलोमीटर कमी होणार आहे. आणि 300 किलोमीटर हे काही लहान गोष्ट नाही आहे. किती तास वाचतील, किती पैसे वाचतील, व्यापाऱ्यांच्या ज्या वॅगन येतात त्याला किती कमी खर्चामध्ये येऊन पडेल, हे सगळे फायदे जर होत असेल तर आज सगळ्यांनी जागरूकतेनं त्या रूटवरही लक्ष देऊन ते जसं हे आंदोलन जसं यशस्वी झालं तसं ते आंदोलन यशस्वी करावं लागेल. आणि त्याच्याकरता संपूर्ण समाजाची, आपल्या पत्रकाराची, मीडियाची आज आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे. पत्रकार परिषद आज घेण्याचं कारण हे आहे की आम्ही वॉकी टॉकी कुठपर्यंत बोलणार, आम्ही कुणापर्यंत जाऊ शकणार. त्याच्यामुळे उद्या जे ह्या पेपरला सगळ्या येईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येईल. त्याच्यामुळे आमची जी मागणी आहे ही परळी नगर ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी, म्हणजे हे देशाला जाळं विणलं जाईल. आणि त्याचबरोबर आमची जी मागणी आता ट्रेन धाराशिवपर्यंत आलेली आहे, म्हणजे ज्या आपला सोलापूर आपण जळगाव शब्द वापरतो किंवा सोलापूर औरंगाबाद शब्द वापरतो, ही जर रेल्वे उद्या अशा पद्धतीनं बीड आली तर हे संपूर्ण जाळं आपल्याला औरंगाबादपर्यंत गेलं तर आपलं संपूर्ण विकासाचं जे रुकलेलं गाडं आहे, आज आपण जे इथले सगळे मजूर दुसऱ्या कारखान्यामध्ये जातात, तर इथला फार मोठा ट्रॅक जो आहे तो उद्या आपल्या सर्वांच्या कामाला येणार आहे. अनेक उद्योग येतील, अनेक उद्योगपती या ठिकाणी मोठे मोठे कारखाने आणतील. आज आपण औरंगाबाद रूप पाहत आहोत की करोडो अब्जोमध्ये त्या ठिकाणी आज धंदे आलेले आहेत आणि त्या धंद्याला चांगलं स्वरूप यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जी आपली मागणी आहे ती रेल्वे फास्ट ट्रॅकमध्ये यावी, जी चालू आहे ती तिला आपण मुंबईपर्यंत करावं आणि त्याचबरोबर जी दुसरी आपली राहिलेली परळीपर्यंतची आहे ती लवकरात लवकर काम व्हावं. त्याच्यामध्ये सर्व राजकीय नेत्यांचा सहभाग आहेच आणि पुन्हा वाढावा आणि असावा. आणि ही जी समिती काम करते आहे या समितीलाही पाठबळ द्यावं आणि आम्हालाही हे काम करण्याकरता एक शक्ती द्यावी. पत्रकार बंधू या ठिकाणी आले, इलेक्ट्रिक मीडिया, सगळ्यांचेच आभार मानतो आणि निश्चित रूपानं आपलं जे स्वप्न आहे ते थोड्या दिवसात साकार होईल असं मी या ठिकाणी मानतो. आभार मानतो. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्हाला काही विचारायचं असतील
काय पब्लिकच आहे ती, पत्रकार म्हणून जरी आणले असतील काय त्यांनाच इंटरेस्ट आहे व्हावा म्हणून, त्याच्यामुळे काय अडचण नाही हो.
नाही, प्रश्न आहे ना साहेब, महत्वाचा प्रश्न आहे.
डॉक्टर प्रश्न कुणाला विचारायचे, कायला विचारायचे, पुढाऱ्या काय पुढारी
आपण आपण साक्षीला आहात या स्वतः, म्हणजे एवढा मोठा लढा साहेब, बापू, एवढ्या मोठ्या लढ्याचं हे यश आहे खरं, याचं स्वागतच आहे सगळ्यांचं, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण आता ह्याच्यामुळं काही शेतकरी अल्पभूधारक झालेत, भूमिहीन झालेत, त्यांना अल्पचा मावेजा कमी भेटलाय. तर शेतकऱ्यांच्या मुलांना काही नोकऱ्या मागणार आहेत का आपल्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांसाठी काय पर्याय काय आहे का?
त्याच्यामुळे तुमची आवश्यकता आहे ना, जे आम्हाला कमी सुचतंय ते तुम्ही सांगायचं, चांगली गोष्ट नाही.
नाही नाही, असं म्हणजे आम्ही हा प्रश्न आपल्यापर्यंत मांडला की तुम्ही चळवळ करणार आहेत म्हणून.
हे बघा, जमीन जे घ्यायची पद्धत असते ती राष्ट्राच्या विकासाकरता घ्यावीच लागते आणि ती राजीमर्जीनं घेतली जाते, जबरदस्ती करून नाही.
पैसे दिले
आणि त्याला रेट जो आहे तो मोदी सरकारनं 4 पट 6 पट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये देऊन त्या जमिनी हस्तगत केल्या. आज आपण पाहत आहोत की जो मोठा समृद्धी मार्ग ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये हजारो एकर जमिनी गेल्या, परंतु शेतकरी नाखुश होऊ नये म्हणून त्याला इतक्या मोठ्या प्रमाणात अनुदान दिलंय. आता तुमचा मुद्दा दुसरा फार रास्त आहे की ज्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या जमिनी गेल्या त्यांना काम मिळालं पाहिजे, त्यांना शासकीय नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. त्याच्याकरता तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करायचं. आपल्या निवेदनामध्ये द्यायचा उल्लेख करू आपण मुख्यमंत्र्याला सांगू किंवा ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांच्या लोकांना ज्या आज काय समजा 3 एकर आहे, वडील त्याचा भाऊ मुलं काय करतील, तर त्याला नोकरीची गरजच आहे.
जसं धरणग्रस्त दिलं जातं.
तर निश्चित रूपाने हा तुमचा प्रश्न फार छान आहे आणि आम्ही त्याच्याकरताही प्रयत्नशील राहू.
थोडंसं राहून गेलं तर सगळ्या पत्रकारांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू. तो पहिला होता राहून गेला.
काय गरज नाही,
अरे ते गुच्छ आणले
आणले ते
वैभव स्वामी नावं घ्या.
आपले पत्रकार म्हणून थोडी आपलं सगळ्याच काम आहे म्हणून
नाव न सगळ्यांचे
मी थोडंसं सांगू का? थोडंसं माहिती.
हा, द्या. आपली परवानगी असेल समोर या.
या या ना, या ना. त्यांना नॉलेज आहे, त्यांनी बोललंच पाहिजे.